एक गरीब आणि साधा वाटणारा शेतकरी आपल्या शेतामध्ये असं काही त्याने सुरू केलं की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. पुण्यापर्यंत खबर पोहोचली, पण सातारा पोलिसांना काहीच माहिती नव्हतं. असं काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय घटनास्थळाजवळ सुरू होता तो भयानक प्रकार. सातारा जिल्ह्यात महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. यात सातारा जिल्ह्यात एक भयानक प्रकार घडलेला आहे. पुण्यातून येथे कारवाई झाली, मात्र स्थानिक पोलिसांना याची काहीच कल्पना नव्हती. मग अक्षरशः लोक आता स्थानिक पोलिसांवर सुद्धा बोट ठेव ठेवत आहेत. शुक्रवारी कराड तहसीलमधील एका दुर्गम गावात अधिकाऱ्यांनी ऑपरेशन सह्याद्री चेकमेट सुरू केले. आता हे ऑपरेशन सह्याद्री चेकमेट नक्की काय होतं आणि त्यानंतर जेव्हा ड्रोनद्वारे तपासणी केली, अक्षरशः शेतकऱ्याच्या शेतामध्ये असं काय होतं की त्याला जागेवरूनच अटक केलेलं आहे. जेव्हा ड्रोनद्वारे पाहिलं किंवा मॅपिंगसुद्धा केली, त्याद्वारे सर्वांनी पाहिलं तर अक्षरशः एक मोठा धक्काच बसला. तिथे पोल्ट्री फार्म होती, पर परंतु पोल्ट्री फार्ममध्ये असे काही घटना घडेल याची कोणालाही कल्पना नव्हती. जंगलातील जुन्या जकाट टोल पोस्टजवळ अंतिम उत्पादन गोळा करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणखी दोन लोकांना अटक केली असे अधिकाऱ्यांनी सांगितले. पाच आरोपींपैकी चार जणांना यापूर्वी अटक केली होती किंवा मकोका म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत खटला दाखल करण्यात आला होता असे सुद्धा अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मग तिथे नक्की काय घडलं होतं? त्या दुर्गम गावात अधिकाऱ्यांनी ऑपरेशन सह्याद्री चेकमेट का सुरू केलं होतं असाच तुम्हाला प्रश्न पडेल. आणि पंचावन्न कोटी त्या शेतकऱ्याजवळ कसे आले होते ते सुद्धा तुम्ही पहा. आणि ड्रोनद्वारे जेव्हा हे पाहिलं तेव्हा पोलिसांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली. आता सातारा जिल्ह्यातील पाचपुतेवाडीमध्ये पोल्ट्री फार्म शेडमध्ये चक्क तो कारखाना सुरू होता, म्हणजे ड्रग्ज बनवण्याचा कारखाना सुरू होता. बिहारमधून आणलेल्या कामगारांकडून ड्रग्ज बनवून घेतले जात होतं. डेअरी डी आर ए विभागाच्या गुजरातमधील तीन I P S अधिकाऱ्यांनी मध्यरात्री धाड टाकून सगळं साहित्य जप्त केलं, ज्यात सहा हजार कोटींचं ड्रग जप्त केलं. महाराष्ट्र केसरी संजय पाटील खून प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेला बाबा मोरे याचा हा कारखाना असल्याची माहिती असून त्याला ताब्यात घेतलेला आहे. विशेष म्हणजे इतकं मोठं ड्रग्ज रॅकेट सुरू असताना कराड पोलिसांना त्याच्या मागमूसही नव्हता, म्हणजे त्यांना थोडीसुद्धा त्याबद्दल माहिती नव्हती.
पोल्ट्री फार्ममध्ये ड्रग्ज बनवण्याचा कारखाना सुरू होता. डी आर आय येथे धाड टाकली त्यांनी. मग मेफ मेफेड्रोन तयार करण्यासाठी उपकरणांनी सुसज्ज असलेली एक पूर्णपणे कार्यरत प्रयोगशाळा आढळली, जी पोल्ट्री फार्मच्या रूपात होती. अधिकाऱ्यांनी सांगितले की युनिट शोध टाळण्यासाठी वारंवार ठिकाणे बदलत होते. अधिकाऱ्यांनी सांगितले की जप्त केलेल्या वस्तूंमध्ये अकरा पॉईंट आठशे अठ्ठेचाळीस किलोग्रॅम द्रव स्वरूपात, नऊ पॉईंट तीनशे सव्वीस किलोग्रॅम अर्धद्रव स्वरूपात आणि सातशे आठ अडोतीस ग्रॅम क्रिस्टल स्वरूपात औषधे समाविष्ट होते. तसेच एकाहत्तर पॉईंट पाच किलोग्रॅम कच्चा माल आणि जो आणखी पंधरा किलोग्रॅम मेफेड्रोन बनवण्यासाठी वापरला जाऊ शकतो. या औषधाची एकूण किंमत अंदाजे पंचावन्न कोटी रुपये आहे. मेफेड्रोन हे एक कृत्रिम उत्तेजक आहे जे सामान्य पार्टी ड्रग म्हणून ओळखले जाते. एका अधिकाऱ्याने सांगितले की घटनास्थळावरून तीन लोकांना अटक करण्यात आलेली आहे. उत्पादक किंवा स्वयंपाक म्हणजे वित्त पुरवठादार, इन्सायनर आणि पोल्ट्री फार्म मालक. प्रतिबंधक पदार्थाची पहिली तुकडी फार्म मालकाच्या घरी लपवण्यात आली होती. त्यानंतर त्यांच्यावर आता कारवाई केली जात आहे. जंगलातील जुन्या जकात टोल पोस्टजवळ अंतिम उत्पादन गोळा करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे.